Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज.
नमस्कार, मी प्राध्यापक कैलास राठोड, प्रदेश संघटक ओबीसी विभाग. आज मी हिंगोली लोकसभेतील सर्व गावाच्या भेटी यासाठी घेत आहे. मागील दोन हजार नऊ पासून मी काँग्रेस पक्षात कार्यरत आहे. काँग्रेस पक्षामध्ये मी अशोकराव चव्हाण साहेबांच्या तालमीमध्ये काम केलं आणि त्यांनी मला अनेक पदं दिली, जसं की वसंतराव नाईक तांडा विकास समितीवर, त्याच्यानंतर विद्यापीठाचा सिनेट सदस्य, जिथे जिथे संधी येईल तिथे साहेबांनी मला पुढे केलं. मागे दोन हजार एकोणीसमध्ये मी लोकसभेचा इच्छुक उमेदवार होतो काँग्रेस पक्षाकडून. अशोकराव साहेबांनी शेवटपर्यंत माझं नाव हां तिथं ठेवलं. पण कसं असते की एकटा माणूस हा काही लोकसभेचं तिकीट ठरवू शकत नाही. काही वेगळ्या कारणामुळं वरून माझी संधी हुकली आणि माझा मागच्या वेळेसचा पत्ता कट झाला. आमचे नेते आता करते धरते हे बी जे पीत गेले, म्हणजे आमचं आज आभाळच गेल्यासारखं झालं, छत उडल्या उड्यासारखं झालं, आम्ही सगळे पोरके झालो. आणि आता आम्ही मागणी करणार कुणाकडे? आणि अशोकराव चव्हाण साहेब आता जे बी जे पीत गेलेत, बी जे पीचे नेते आदरणीय फडणवीस साहेब नेहमी सांगतात की ओबीसी आमचा डी एन ए आहे, व्ही जे एन टी आमचा डी एन ए आहे, तर इथे सर्व समाजाला न्याय देण्यात येते. त्यामुळं मी अनेक नेत्याला भेटून त्यांचं म्हणजे विचार घेतलं तर त्यांनी मला सूचना दिली की तुमच्यासारखा उमेदवार आम्हाला हवा आहे. जरी आज इच्छुक उमेदवार डझनभर असतील हिंगोली लोकसभेमध्ये, तरी पण आम्हाला एक ओबीसी चेहरा, हा सुसंस्कृत चेहरा, शिकलेला चेहरा आणि ज्यांनी हजारो लाखो विद्यार्थी घडवलेत, ज्यांचा संपर्क तांड्या तांड्यापर्यंत आहे आणि ज्यांना सर्व समाज मानतो, एका कुठल्या समाजावरती माणूस निवडून येत नाही, ज्यांना सर्व समाजाला साजेल असा चेहरा म्हणजे प्राध्यापक कैलास राठोड चेहरा आहे. असं ज्यावेळेस मला मानण्यात आलं त्यावेळेस मग त्यांनी दिलेल्या सूचनेनुसार मी भाजप भाजपकडं वाटचाल करत आहे आणि मी बड्या नेत्यांना उद्या मुंबईला लगेच भेटणार आहे आणि माझा सर्व इतिवृत्त त्यांना सांगणार आहे. आणि खालून आता तुमचे जे ते दोन हळद संशोधन केंद्र, आमचे मित्रच आहेत आदरणीय आता प्रेझेंट खासदार असलेले, हां, पण त्यांनी एवढं या वसमत तालुका जर सोडलं तर बाकीचे अकरा तालुके आहेत ना, दहा तालुके शिल्लक आहेत, तिकडे त्यांचा जनसंपर्क संपर्क कमी झाला. त्यांनी साडेचार वर्ष काम केलं नाही, शेवटच्या सहा महिन्यामध्ये त्यांनी एकदम कार्यरत झाले. त्यामुळं कसं आहे की जी समाजाची नाराजी आहे खालून, आमच्या तांडा तांडा तर खूपच नाराजी आहे, जी समाजाची नाराजी आहे ती नाराजी आपण आता ते भरून काढू शकत नाही. ते म्हणतात ना, जो बूंद से गई वो हौद से नहीं आती. आता वेळेवर काम करून फायदा नाही, तर ते आता बॅकफुटवर गेले आहेत आणि ही जागा भाजपला जाणार आहे आणि तिथं निश्चित ओबीसी आणि बंजारा समाजाचा उमेदवार निवडून येणार आहे अशी मला खात्री आहे.
बरं सर,
श्रेय घेण्याची सध्या स्पर्धा सुरू आहे या ठिकाणी. आणि दुसरा मुद्दा असा आहे की सध्या जे जे खासदार हेमंत पाटील आहेत यांनी जे काही हळद संशोधन केंद्र आणलेले आहे, ही योजना राज्याची आहे आणि लोकसभेला केंद्रातली कुठलीही योजना दिसत नाही, याकडे कसं बघता तुम्ही?
हे काय झालं की जेव्हा आपलं तिकीट कटून लागलं, हा जेव्हा आपल्या पायाखालची वाळू सरकू लागली त्यावेळेस हे सगळे आठवलेत. आता आता हे सगळे आठवले त्यांनी मग सगळे हे मुद्दे उकरून काढलेत आणि मी सगळं करत आहे, हे करत आहे, ते करत आहे, असं वेळेस केल्यानं थोडी जनता हुशार झाली ना आजकाल. हम्म आता मी कुठल्या पदावर नसताना पण हजारो विद्यार्थ्यांना घडवलं. आज कुठून पण हिंगोली लोकसभेतूनच काय अख्ख्या महाराष्ट्रातून कुठूनही फोन येऊ द्या की आमचा पेशंट आजारी आहे, इथे तुम्ही जा. मी स्वतः प्रत्यक्ष जातो, त्या पेशंटला देखभाल करतो, त्यांना ॲडमिट करतो. आणि नांदेडमध्ये तर एकही असा दवाखाना नाही की जिथे मी शिकवलेला विद्यार्थी डॉक्टर नाही म्हणून. म्हणजे आपल्याला जेवढं होते तेवढं सतत कार्य करत राहतं. हे एका दिवसाच्या किंवा थोड्याशा वेळेच्या कार्याने होत नाही. कार्य तुमचं निरंतर आणि सतत पाहिजे. एक एकदा तुम्ही पदावर आलेत तर तुम्ही जनतेला विसरून जाता, ही गोष्ट फार वेगळी आहे आणि जनता या गोष्टीला माफ करत नाही.
आणखी एक आहे सर, सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आहे आणि आपल्याला जर महायुतीकडून तिकीट मिळालं तर आपण नेमकं कुठल्या मुद्द्यावर आपण निवडणूक लढवण्याला सामोरे जाणार?
मी बारावीला असताना माझाच नंबर एक मार्काने गेला आणि माझ्यासोबतची अनेक मंडळी मराठा समाजाची देखील होती. आणि मी मराठा समाजात समर्थनार्थ आहे. मराठा समाजच नव्हे, धनगर समाज असो, आमचा बंजारा समाज असो, समाज म्हणून नाही, जो माणूस गरीब आहे, आठ लाखाच्या खाली ज्यांचं उत्पन्न आहे त्या प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला आज आरक्षणाची गरज आहे. त्यात प्रामुख्याने मराठा समाज आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त असल्यामुळं त्या कोणत्या अडचणीमधून तो समाज जात आहे हे पण लक्षात द्यायला पाहिजे. यात काही जातीवादाचा मुद्दा नाही आहे. आम्ही हजारो विद्यार्थी शिकवलेत, अनेक विद्यार्थी नंबर एक एक दोन दोन मार्कांनी जातात. माझा स्वतःचा नंबर गेला आहे. काय परिस्थिती होते त्यावेळेस हं ते आपल्यावर माझ्यावर बितलेलं आहे ते.
लोकसभेच्या अनुषंगाने तुम्ही तिकीट मागतात, नंबर येईल वाटतं
काय सर
या अगोदर नंबर कटला असं.
माझा नंबर मी आता तुम्हाला बोललो ना की इथं इलेक्टोरियल मेरिट्स पाहिल्या जाते, म्हणजे निवडून येण्याचे पॉझिटिव्ह मुद्दे कोणते.
हा.
मी सांगितलं की माझ्याकडे पाच घटक आहेत. पाच मुद्दे असे की पहिल्यांदा म्हणजे हं मी जे कार्य केलं, शिक्षणामध्ये कार्य केलं, त्या शिक्षणातून घडलेले हजारो विद्यार्थी, त्यांचे पालक, ते मला आशीर्वाद देतील. एक दुसरा मुद्दा म्हणजे बंजारा समाज असल्यामुळे बंजारा बहुल समाज आणि आमच्या समाजाचं सगळ्यांशी नातं चांगलं असते, कोणी दुरा दुरावा करत नाही. तिसरा मुद्दा म्हणजे हा ओबीसी बहुल आहे आपला लोकसभेचा, हिंगोली लोकसभा. चौथा मुद्दा म्हणजे माझी कोरी पार्टी आहे. आणि पाचवं म्हणजे पक्ष जेव्हा तिकीट देते ते पक्षाचे वोटिंग. आणि हे चार मुद्दे याचा सगळ्याचा आपण जर संगनमत बांधलं तर तिथं विजय शंभर टक्के आहे.
काल डॉक्टर बी डी चव्हाण यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं की मी वंचित बहुजन आघाडीचा झेंडा हिंगोली लोकसभेवर फडकवेल, ओबीसीच्या माध्यमातून म्हणा किंवा त्यांच्या माध्यमातून. कसं बघता याकडे? तुम्ही पण ओबीसी आहात, डॉक्टर बी डी चव्हाण साहेब ओबीसी आहेत.
त्यांनी जर महाविकास आघाडीतर्फे त्यांना जर वंचितला सोडत असेल हिंगोली लोकसभा तर त्यांचं स्वागत आहे, पण आता ते माहीत नाही की पुढे भविष्यात काय होईल. आणि ज्यावेळेस महाविकास आघाडीकडून ती सीट वंचितला सुटेल त्यावेळेस मग महायुती वेगळी भूमिका घेईल, दोन्ही बंजारा कॅन्डिडेट नाही टाकणार, इकडून ते वेगळा कॅन्डिडेट टाकतील. मी या आशेवर आहे की तिकडून महाविकास आघाडीकडून Maratha candidate open candidate fix आहे आणि आज महायुती ही ओबीसी कॅन्डिडेटच्या शोधात आहे आणि सक्षम ओबीसी कॅन्डिडेट म्हणून माझी निवड करतील अशी अपेक्षा आहे. या जोरावरच मी उडी मारत आहे.
नाही, त्यांनी महाविकास आघाडी म्हणून नाही, हे स्वतंत्र वंचित लढली तर मी लोकसभेवर वंचितचा झेंडा फडकवेल म्हणून स्टेटमेंट.
जेव्हा राष्ट्रीय पक्षानं बंजारा समाजाला तिकीट दिलं बरोबर, त्यावेळेस एखादा आमचाच पाहुणा म्हणजे आमच्या जातीचा माणूस जर वंचित होऊन येत असेल तर त्यांच्या उमेदवारीचा फारसा फरक पडणार नाही.
खरं तर तुमच्यावर काँग्रेस काँग्रेस पक्षातर्फे अन्याय होते म्हणता, तुम्ही काँग्रेस पक्ष सोडणार आहेत?
आता ज्यावेळेस काँग्रेस पक्षानं चौतीस वर्षापासून बंजारा समाजाला लोकसभेत तिकीट दिले नाही, म्हणजे चौदा वर्ष मुख्यमंत्री असलेला समाज आणि इथे दोन हजार एकोणीसशे नव्वदच्या पूर्वी तीन वेळेस उत्तमराव साहेबांनी हिंगोली लोकसभेचं प्रतिनिधित्व केलं असतानाही आज बंजारा समाजाची आठवण काँग्रेस पक्षाला येत नाही, मग या पक्षात राहून फायदा काय, पुढे काय देणार आहे ते?
आपण भाजपच्या वाटेवर आहात. अधिकृत काँग्रेसची काही पदं होती का आपल्याकडे आणि तो आपण ना- राजीनामा दिलेत का आतापर्यंत?
मी प्रदेश संघटक म्हणून आहे, तर मी एखाद दोन दिवसामध्ये राजीनामा देईल. प्रदेश संघटक ओबीसी विभागाचा आहे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी ओबीसी विभागाचा प्रदेश संघटक.
आतापर्यंत आपल्या भाजपच्या कोणकोणत्या नेत्याच्या भेटीगाठी झाल्या?
मी खाली तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय जे त्यांचे संघटन मंत्री असतात, कारण वर दिल्लीला जायचं म्हणजे तुम्हाला बेस महत्वाचा असते, हा वरून तिकीट आलेलं खालचे लोक स्वीकारत नाहीत, म्हणून मी खालची पूर्ण बांधणी केली आहे हा आणि खालची बांधणी करत करत मी वर पक्षश्रेष्ठीकडे जा चाललो.
पक्षावर विश्वास आहे का तुम्हाला तिकीट मिळेलच म्हणून?
शंभर टक्के विश्वास आहे.
ठीक आहे सर, thank you.